अबोली या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या भागामध्ये आता खूप वर्षापूर्वीचा सगळा भूतकाळ रमा आता उघडा करते. रमा सांगते, ज्या वेळेला काकांची ड्युटी रेड लाईट एरियामध्ये होती तेव्हा त्यांना आयुष्यामध्ये ज्योत्स्ना नावाची मुलगी आली. मुलगी खूप सालस, तिला फसवून कोणीतरी या एरियामध्ये आणलं होतं. मग काकांनी तिची मदत केली, तिला आश्रमामध्ये ठेवलं आणि तिच्यासाठी खूप काही केलं. हे करता करता काका तिच्या कधी प्रेमात पडले हे काकांना पण कळलं नाही आणि दोघंजणं एकमेकाच्या प्रेमामध्ये पडले होते. काका आणि तिच्या भेटीगाठी वाढल्या. त्यानंतर काका तिला भेटायचे आणि काकांनी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अबोली म्हणते, म्हणजे आपले माधव काका प्रेमात पडले होते. यावरती लगेचच इकडे रमा सांगते, हो, खूप मोठा आता त्याच्यामुळे घटना घडली. यावरती अबोली म्हणते, मग काकांनी लग्न केलं नाही का? यावरती रमा सांगते, काकांनी अंकुशच्या बाबांची परवानगी घेण्यासाठी घरी सगळा हा विषय काढला आणि ज्योत्स्नाबद्दलची सगळी माहिती घरी सांगितली, पण त्यावेळेला मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेला तो सगळ्यात मोठा संघर्ष ठरला. अंकुशच्या बाबांनी त्या गोष्टीला नकार दिला आणि पहिल्यांदा काका आणि बाबामध्ये झालेल्या भांडणाची ठिणगी मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. काका घेऊन प्रपोजल घरी आले होते आणि त्यांनी सांगितलं की मी ज्योत्स्नासोबत लग्न करायचं आहे. तर अंकुशचे बाबा खूप चिडले आणि अशा बाईसोबत लग्न करून आपल्या घराच्या इज्जतीला तू रस्त्यावरती आणतोयस असं म्हणत या लग्नाला विरोध केला. आई इथे असती तर तुला चांगलंच थोबाडलं असतं, आईला सुद्धा हा निर्णय मान्य नसता, तू जे करतोयस ना ते मला मान्य नाही आणि या घरामध्ये हे कधीही होणं शक्य नाही. काका सांगतात, पण माझं तिच्यावरती मनापासून प्रेम आहे. याच्यावरती अंकुशचे बाबा सांगतात, या असल्या मुली आपल्या घरात आल्या तर आपल्या घराण्याची इज्जत काय राहील, त्यामुळे आपल्या घरामध्ये या असल्या मुलींना थारा नाही. पण काका सुद्धा आपल्या मतावरती ठाम असतात आणि लग्न करीन तर तिच्याशीच असं म्हणत असतात. रमा सुद्धा अंकुशच्या बाबांना समजवण्यासाठी मध्यस्थी करत असते, पण अंकुशचे बाबा काही ऐकायला तयारच नसतात आणि ते सांगतात, रमा तू मध्ये बोलू नकोस, हा घराण्याच्या इज्जतीचा प्रश्न आहे, याच्यामध्ये फक्त आणि फक्त हे लग्न होणार नाही हाच निर्णय होऊ शकतो. पण काकासुद्धा आपल्या मतावरती ठाम असतात आणि ते ते घर सोडून निघून जातात. अंकुशचे बाबा आणि काका यांच्यामध्ये झालेला सगळ्यात मोठा तो संघर्ष असतो. रमा याची साक्षी असते. सगळी घटना रमा अबोलीला सांगते. अबोली म्हणते, मग मग काकांनी ज्योत्स्नासोबत लग्न नाही का केलं? यावरती रमा सांगते, केलं. मग काकांनी हे घर सोडलं, घर सोडून काकांनी ज्योत्स्नासोबत लग्न केलं. यावरती अबोली म्हणते, ज्योत्स्नासोबत लग्न केलं? यावरती आता मात्र रमा सांगते, हो. यानंतर त्यांचा संसार सुखाने चालला होता. काका सुखाने संसार करत होते, पण त्याच दिवशी जेव्हा ड्युटीवरून ते परत आले ना तेव्हा घडलेल्या एका घटनेमुळे काकांचं आयुष्य कायमचं बर्बाद झालं आणि काका कायमच्या आयुष्यातनं उठले.
अबोली म्हणते, आई असं झालं तरी काय होतं? मग रमा पुन्हा भूतकाळातली ती घटना, ज्या दिवशी काकांच्या आयुष्याची पुरती वाट लागली ती घटना सांगते. ड्युटी उरकून ज्या वेळेला काका घरी आले त्यावेळेला घरामध्ये एक अज्ञात पुरुषासोबत ज्योत्स्ना बसलेली असते. त्याच्या हातामध्ये हात घालून त्याच्याकडून पैसे घेते आणि पुन्हा कधी याल म्हणून विचारते. हे ऐकल्यावरती काकांना डोक्यामध्ये खूप राग जातो. काका चिडतात आणि ज्योत्स्ना, तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती. मी माझं घरदार सोडलं, देवासारख्या माझ्या भावाला सोडलं आणि तुझ्याजवळ आलो आणि तू काय केलंस, माझी फसवणूक. ज्योत्स्ना सांगते, बरोबर आहे, मला असं वाटलं होतं पोलीस आहात, काहीतरी चिरीमिरी घेत असाल, व्यवस्थित संसार करेन, पण काही नाही, तुमच्यानं तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात कसलं मोठं सुखच राहिलेलं नाही आहे. तुम्ही ना सगळ्यामध्ये मला बर्बाद करून टाकलं. म्हणजे लग्न झाल्यावरती तुमच्या घरच्यांनी आपल्या घराबाहेर काढलंच लग्नामुळेच, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा इथे काही कमवत नाही आहात आणि तसंही मी न तोंडाला खून लागलेली वाघीण आहे, त्यामुळे शेळी कशी बनणार, शेळीसारखा मी बकरीसारखा पाला खाऊ शकत नाहीये ना, असं म्हणत आता मात्र ज्योत्स्ना मुद्दाम काकांशी खोटं खोटं नाटक करते. काका ज्योत्स्नाच्या एक थोबाडीत देतात आणि रागारागात तिकडून निघून जातात. काका निघून गेल्यावरती ज्योत्स्ना सांगते, दादा thank you, म्हणजे तुम्ही जे काम केलं ना त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, पण तुम्ही बाहेर हे कुणाला सांगू नका, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा कुणालाही मागमूस लागता कामा नये. आता तो माणूस निघून गेल्यावरती अंकुशचे बाबा येतात आणि म्हणतात, हे तू केलंस ते चांगलं केलंस, कारण आमच्या घराण्यामध्ये इतक्या पिढ्यांच्यामध्ये अशा पद्धतीने लग्न करून एका काम करणाऱ्या बाईला आमच्या घरात कुणी आणली नव्हती, त्यामुळे आमच्या घराण्याच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि म्हणून तू जे केलंस ते चांगलं, तू चांगली मुलगी आहेस, पण माधवला तुझ्या आयुष्यातून तू विसरून जा, माधव तुझ्यासाठी कायमचा संपलेला आहे, असं म्हणत आता अंकुशच्या वडिलांनी मोठा गेम केलेला असतो. चांगल्या असलेल्या ज्योत्स्नाला मुद्दाम काकांच्या नजरेमध्ये खाली पाडून तिला आता काकांच्या नजरेमध्ये खाली पाडून दोघांना वेगळं करण्याचं त्यांना काम करायचं असतं. मग अंकुशचे बाबा पुन्हा कधी काकांना भेटू नको असं सांगून निघून गेल्यावरती ज्योत्स्ना सांगते, माधवला तर पुन्हा मी कधी भेटणार नाही, पण माधवची माधवची निशाणी जी माझ्या पोटामध्ये वाढते तीच आता माझ्या जगण्याचा आधार आहे. ज्या वेळेला काका ज्योत्स्नाला सोडून गेलेले असतात त्यावेळेला ज्योत्स्ना प्रेग्नेंट असते. प्रेग्नेंट असलेल्या ज्योत्स्नाला आता मात्र काकांची खूप आठवण येत असते, पण अंकुशच्या बाबांनी दोघांना वेगळं केलेलं असतं. आता सगळा सगळा भूतकाळ अबोलीसमोर रमाने आणलेला असतो आणि आता रमा सांगते, या सगळ्या घटनेमुळे आता माधव काका कायमचे घरी आले आणि कधीही ज्योत्स्नावरील खऱ्या प्रेमामुळे त्यांनी लग्न केलं नाही. ही सगळी घटना घडल्यावरती अबोली सांगते, म्हणजे म्हणजे मनवा काकांची मुलगी? यावरती रमा सांगते, हो, मनवा ही काकांची मुलगी आहे, मनवा माधव शिंदे. अबोलीला जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती रमा सांगते, आणि हेच सत्य त्या दिवशी अंकुशला मी सांगितलं, कारण अंकुशने मला विचारलं होतं काही प्रश्नांची उत्तरं, तर मला असं वाटलं की मी त्याला हे सगळं सत्य सांगावं आणि त्याच दिवशी त्याला त्याच्या चुलत बहिणीचं सत्य मी सांगितलं.
आणि मग रमा आपल्या पर्समधून एक चिठ्ठी काढून अबोलीच्या हातात देते आणि म्हणते, ही बघ, ही ती चिठ्ठी मला ज्योत्स्नाने पाठवलेली. ज्योत्स्नाला काहीतरी झालं होतं, ती आजारी होती. मग तिने मला सांगितलं की मी माझे शेवटचे क्षण मोजते आहे, पण माझी मुलगी मनवा मनवा हिला न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे. यावरती अबोली म्हणते, आई मग ही चिठ्ठी मिळाल्यावरती तुम्ही ज्योत्स्नाला भेटायला गेला असाल ना? त्यावरती रमा सांगते, हो, मी ज्योत्स्नाला भेटायला गेले होते, कारण तिच्या आयुष्याचे शेवटचे क्षण ती जगत होती. तिला अशा वेळेला एकटं कसं सोडू, म्हणून मी धावत पळत मनवाला भेटायला गेले. पण ज्या वेळेला तिथे पत्ता दिलेला होता तिकडे गेले ना, तेव्हा परिस्थिती वेगळीच होती. आ, सांगू का, ज्योत्स्ना ऑलरेडी गेली होती, ज्योत्स्ना मेली होती आणि त्यानंतर मनवासुद्धा तिकडे नव्हती. म्हणजे तिच्या आजारपणामध्ये तिच्या अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा पैसे उरले नव्हते. मग तिथल्या स्टाफने थोडेफार पैसे गोळा करून तिचा अंत्यविधी केला आणि शेवटच्या क्षणी ज्योत्स्नासोबत फक्त मनवा होती. पण त्यानंतर मनवा कुठे गेली, त्यानंतर मनवाचं काय झालं हे मला कधीच कळलं नाही. आणि मग मी तिकडून आल्यानंतर ही गोष्ट अंकुशला सांगायचं ठरवलं. मी अंकुशला सांगायला गेले की अंकुश, तुला माहिती आहे का, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, बहुरूप्याला मदत करण्याची चूक. मी बहुरूप्याला मदत केली अंकुश. अंकुश म्हणतो, रमा काय बोलतेस? यावर ती रमा सांगते, हो अंकुश, मी बहुरूप्याला मदत केली. आता मात्र अंकुशला धक्का बसतो. मग रमा सांगते, हे सगळं सत्य असं आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी रेड लाईट एरियामध्ये धाड पडली आणि जी सगळी घटना अबोलीला सांगितलेली असते ती सगळी आता रमाने अंकुशला सांगत, मनवा ही आपल्या माधव काकांची मुलगी आहे आणि बहुरूप्याने मनवाला गाठून तिचं सगळं सत्य मी या घरात आणून या घरची बदनामी करेन अशी मला धमकी दिली होती. म्हणून मी मनवाचं सत्य लपवण्यासाठी, या घराण्याची अब्रू लपवण्यासाठी बहुरूप्याची मदत करत होते. आणि मला माफ कर अंकुश, मला माफ कर, अबोलीला हे सगळं करण्यासाठी मी भाग पाडलं. तो माणूस खरा होता पण अबोली वेडी आहे हे मी सिद्ध करायला लागले, कारण बहुरूप्याने मला धमकी दिली होती. अंकुश म्हणतो, रमा तुझं काही चुकलं नाहीये, तुझं काहीच चुकलं नाहीये, तू नको चिंता करूस, कारण ना तू जे केलंस ते घराच्या भल्यासाठी केलंस. या घराच्या भल्यासाठी काय योग्य काय अयोग्य हे तुला माहिती आहे. त्यावरती आता मात्र रमा सगळा घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगते की हे सगळं मनवाचं सत्य आहे. मग रमा म्हणते, आई मनवाचं सत्य माधव काकांना माहिती आहे का? रमा नकारार्थी मान डोलवते आणि नाही, माधव काकांना या सगळ्यामधलं काही काही माहीत नाहीये आणि आजींना सुद्धा काही माहिती नाहीये. अंकुशच्या बाबांनी माझ्याकडून शपथ घेतली होती की मनवाबद्दलचं सत्य कुणालाही कळू द्यायचं नाही. माधव काकांना त्यांची स्वतःची एक मुलगी आहे हे सत्य माहीत नाही, आजींना अजून एक नात आहे हे सुद्धा सत्य माहीत नाही. अबोली सांगते, आई मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना मनवाला न्याय मिळवून देणं आवश्यक आहे. म्हणजे अंकुश सर जगाला न्याय मिळवून देण्यासाठी इतकं काही करतात तर आता आपल्या चुलत बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, कारण मनवा या घरची लेक आहे, पण ती नेहमी नेहमी उपेक्षित राहिलेली आहे. या मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी आता मलाच काहीतरी करायला लागणार. मी आता ही मोहीम हातात घेते, कारण मी एक वकील बनण्याचं ठरवलेलं आहे. मग घरातूनच न्यायाची न्याय देण्याची मी सुरुवात करणार. मी सगळ्यात पहिले न्याय देणार तो मनवाला. असं म्हणत अबोली आता अंकुशला सत्य सांगते आणि म्हणते, तुम्ही जे वागलात ते खूप चुकीचं आहे. म्हणजे मनवा ह्या घरची मुलगी आहे, ती माधव काकांची मुलगी आहे आणि तिला हे सत्य कळून तिला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे. त्या न्यायासाठी ती झगडते आणि आपल्या विरोधात उभी राहिलेली आहे. अंकुश म्हणतो, मनवाचा या घराशी काही संबंध नाही, शिंदे घराशी मनवाचा कोणत्याही प्रकारचा एक संबंध नाही आहे. मनवा आणि शिंदे हे दोन वेगवेगळे आहेत. अंकुश ज्याप्रमाणे बाबा वागत असतात त्याचप्रमाणे वागत असतो आणि अबोली त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण अंकुश काही ऐकत नाही. आता या सगळ्या गोष्टींमुळे, मनवा प्रकरणामुळे अंकुश अबोली यांच्यामध्ये पुन्हा एकदा तेढ निर्माण होणार का? दोघांच्या मधली भांडणं विकोपाला जाणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.